कुटुंबातील प्रत्येक सदस्याला वेगवेगळ्या सवयी असतात. काही लोकांना त्यांच्या सवयी आवडतात तर काही लोकांना त्यांच्यामुळे त्रास होतो. सध्या सोशल मीडियावर अशीच एक बातमी व्हायरल होत आहे, ज्यात एक महिला पतीच्या सवयीमुळे इतकी कंटाळली आहे की तिने घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला आहे. अशी त्या पतीची कोणती सवय होती ज्याला ही पत्नी एवढी कंटाळली, चला पाहूया. पण त्याआधी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत महिलेने सोशल मीडियावरती एक भली मोठी पोस्ट केली आहे, ज्यात तिने म्हटले आहे की तिच्या पतीला खूप वाईट सवय आहे की तो कामावरून घरी येताच कपडे न बदलता बेडवर जाऊन झोपतो. या महिलेचा पती आचारी म्हणून काम करतो, त्यामुळे त्याच्या कपड्यावर आणि अंगावर अन्न, तेल आणि मसाल्यांचे डाग लागतात, ज्यामुळे बेडशीट घाण होते. या महिलेने अनेकदा आपल्या पतीला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यामुळे दोघांमध्ये वादाला तोंड फुटायचे. याचा परिणाम महिलेच्या वैवाहिक जीवनावरही होत होता, असेही तिने म्हटले आहे. पुढे महिलेने म्हटले आहे की माझ्या पतीचे बालपण घाणीत गेले असे मला वाटते, पण आता मला या गोष्टीची सवय झाली आहे. कधी कधी घटस्फोट घ्यावा असा विचार माझ्या मनात येतो, पण मला घटस्फोट घ्यायचा नाही. परंतु अशा सवयीमुळे मला त्रास आणि राग हे दोन्ही गोष्टी होतात. या महिलेच्या पोस्टवर युजर्सने वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. एकाने म्हटले आहे की मी हे सहन करू शकणार नाही, त्यांची सवय हे लवकरात लवकर मोडायला पाहिजे. अशी घाण सवय कोणाला असते? कपडे खराब असल्यानंतर फ्रेश झाल्याशिवाय झोप येणे हे अशक्य आहे. बहुतेक तो व्यक्ती खूप दमलेला असावा.